नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी Manoj jarange आमरण उपोषण त्यांनी एकोणतीस तारखेपासून सुरू केलं आहे आणि आज त्यांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे. आज नेमकं त्या आंदोलनाला विरोध करणाऱ्या आणि खऱ्या मुंबईकरांना त्रास झालाय की नाही हे ठाऊक नाही, परंतु मुंबईकरांना त्रास होतो असं म्हणत न्यायालयात मुंबई उच्च न्यायालयात एक याचिका सकाळी दाखल झाली आणि ती तातडीनं सुनावणीस पण आली. आज दुपारी दीडच्या दरम्यान ही याचिका सुनावणीस आली. त्यावेळेस सरकारचे महाअभियोक्ता सराफ यांनी आंदोलनाला दोनच दिवस परवानगी दिलेली आहे. त्याचबरोबर आंदोलकांनी आंदोलनाला परवानगी देताना ज्या अटी व शर्ती घातल्या आहेत त्या अटी व शर्तीचा भंग होत आहे आणि मुंबईतील नोकरदार वर्ग, व्यावसायिक, त्याचबरोबर विद्यार्थी आणि गणेश भक्तांना या आंदोलकांमुळे त्रास होत आहे असे बाजू आपली कोर्टात त्यांनी ठेवली. या ह्याच्यात त्यांनी नेमकं आंदोलकांना एकोणतीस तारखेचा पूर्ण दिवस आणि तीस तारखेच्या दुपारपर्यंत काय काय आझाद मैदान किंवा सी एस टी रेल्वे स्टेशनचा परिसर, मेट्रो सिनेमा चौक या भागात त्रास झाला आहे याचं काही त्यांनी कोर्टापुढं सांगितलं नाही. आणि मग यावर कोर्टानं आंदोल हे आंदोलन हाताबाहेर जा चाललंय असा शेरा नोंदवला. आणि ते साहजिक पण होतं की जे कालपासून Manoj jarange patil यांनी एवढा स मराठा समाज आपल्या पाठीशी जमवला आहे त्याचं कौतुक करणारी मीडिया पण काल दुपारपासून त्यांचं आंदोलनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन आणि त्या आंदोलनाची वृत्त आंदोलनाबाबत दे वृत्त देण्याच्या याच्यात बदल झालेला सर्व महाराष्ट्र पाहत आहे. आणि मग त्यांनी काय दाखवायला सुरुवात केली तर फारच ज्याला विधी का कुठला लागला आहे आणि हे नाही, त्यांना कुठंतरी आडोसा बघून त्याचं तो विधी पार पडला की त्याचं चित्रीकरण. आणि बघा आंदोलन खेळवतोय, अडाणी आहेत आणि ते असं करतायत असं त्याला पुस्ती जोडत बातम्या पण यायला. तर वेळ कसा घालवायचा हा आंदोलकांसमोर पण प्रश्न होता. त्यामुळं त्यांनी आपाप तिथं बसल्या बसल्याच आपापसात थोडी जागा निर्माण करून कबड्डी ते खेळले आणि वेळ घालवला. त्याचबरोबर शासनालाही आम्ही कुठंही असं स्वस्थ बसत नाही, आमचं ध्येय प्राप्तीसाठी आम्ही सतत कार्यरत असतो हे दाखवून देण्याचा आणि शासनाचा निषेध करण्याचा त्यांनी मार्ग स्वीकारला. पण त्याला ते त्याचंही चित्रीकरण झालं, खो खोच खेळण्याचं झालं, फुगडी खेळण्यात झालं आणि हलगी वा ही उत्साह वाढवण्यासाठी जे वाद्य आहे त्याचा सतत आंदोलक वाज ते वाजवत होते आणि उत्साह अंगात संचारत राहिलेच हे करत होते, त्याचंही झालं. आणि मग काही वर्तमानपत्रात ज्या काल आणि आज बातम्या आल्या होत्या की Manoj jarange patil यांनी आपण आरक्षणची मागणी पूर्ण घाल झाल्याशिवाय मुंबई सोडणार नाही आणि आपलं आमरण उपोषण पण सोडणार नाही असं जे केलं होतं त्याच्या बातम्या होत्या, त्याची कात्रणही मग न्यायालयासमोर आली. आणि एकंदरीत मराठ्यांचं हे आंदोलन शिस्त पाळत नाही, मराठी बेशिस्त आहेत, खेडवळ आहेत, अडाणी आहेत, अदानी नाहीत ना, त्यामुळे ते अडाणी आहेत. हा पूर्ण दिखावा निर्माण करायचा आणि तो कोर्टासमोर मांडण्यात ज्यांना हे आंदोलनच होऊ नये आणि मराठ्यांना आरक्षणच मिळू नये असं ज्यांना मनोमन वाटतं त्यांनी ते निर्माण करण्यात यशस्वी झाले नाही. त्यामुळं मग हायकोर्टानं ज्यांनी आझाद मैदानाची परवानगी घेताना अटी व शर्ती आम्ही आम्हाला मान्य आहेत आणि आम्ही त्याचं पालन करू म्हणून स्वाक्षरी करून प्रतिज्ञापत्र दिली होती, त्यात Manoj jarange patil आहेत, वीरेंद्र पवार आहेत, अशी म्हण ही आहेत, त्यांना नोटिसा काढा असं उच्च न्यायालय म्हणाले. त्याचबरोबर आंदोलन हाताबाहेर जात आहे असंही न्यायालयानं आपलं एक निरीक्षण नोंदवलं. त्याचबरोबर दक्षिण मुंबईतील Chhatrapati Shivaji Terminus railway station, Mumbai महापालिका, उच्च न्यायालयाचा परिसर, मंत्रालयाचा परिसर, हा परिसर तर गर्दी झाली आहे, तो उद्या चार वाजेपर्यंत रिकामा करा करावा असं आंदोलकांना कोर्टानं बजावलं आणि स्वच्छताही करावी असाही त्यांना त्याच्यात सल्ला दिलेला आहे. आणि एकंदरीत मात्र हायकोर्टानं आंदोलनाला स्थगिती किंवा ते नकोच अशा असा आदेश काही दिला नाही, कारण आंदोलन करणं ही प्रत्येकाचा हक्क आहे असं कोर्टानं मान्य केलेलं दिसतंय. परंतु Manoj jarange patil यांनी चार महिन्यापूर्वी आझाद मैदानात आपण आंदोलन करणार असं अशाच निवेदन शासनाला दिलं होतं, त्याकडे दुर्लक्ष करत नेमकं पंचवीस सव्वीस तारखेला आंदोलन आणि त्या संबंधित एक कायदा सरकारनं हे केला आणि त्यानुसार आंदोलनासाठी यापुढे परवानगी कुठं घ्यावी लागेल असं हे केलं. त्या ह्याच्याप्रमाणे मग या एकोणतीस ऑगस्टच्या आंदोलनासाठी Manoj jarange patil आणि त्यांच्या सहकाऱ्यांना परवानगी त्या ह्या नियम कायद्याप्रमाणे नियमाप्रमाणे मिळालेली आहे. आणि मग ते त्याच्यात दररोज परवानगी होती त्या. आणि मग महा अभियुक्तांनी जे कोर्टात सांगितलं की Manoj jarange patil यांच्या आंदोलनासाठी दोनच दिवसाचा वेळ होता आणि आता मग पुढं मग आता हे आंदोलन सनदशीर मार्गानं चालू आहे का तसंच चालू आहे ह्याचं आता राज्य सरकारनं ह्याचा निर्णय घ्यायचा आहे.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
करा जरा आराम. भैया सोबत आलो आम्ही आझाद मैदान.
एक मराठा, एक मराठा.
श्री जनसेवानंद सद्गुरू सुभाष महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या मलकापूर नगरीमधून मलकापूर येथील समस्त ग्रामस्थ आणि सर्व तरुण आबालवृद्ध या ठिकाणी जमलेले या सर्वांनी परवा संध्याकाळी जेव्हा त्यांना बातमी कळली की मराठा बांधवांसाठी अन्न तुटवडा होतोय, अन्न पाणी कमी पडत आहे आणि ह्या लोकांनी एकत्र येऊन गावातून लोकवर्गणीमधून एकत्र पैसे जमा करून पाच हजार चिवडा पॉकेट आणि पाच हजार बुंदी पॉकेट आणि पाच हजार पाण्याच्या बॉट बॉटल पाण्याच्या बाटल्या एवढी सगळी शिधा सामुग्री एकत्र केलेली आहे. आणि ही सर्व शिधा सामुग्री मराठा बांधवासाठी, जरांगे पाटलाच्या समर्थनासाठी गेलेल्या मराठा बांधवाच्या अन्नपाण्यासाठी त्याकडे पोच होत आहेत. गाडी निघण्याची वेळ आहे. सुरुवातीला आपण जिजाऊ वंदनाने सु सुरुवात करूया. मी दिदीला विनंती करतोय की तिने जिजाऊ वंदना सुरू करावी.
जिजा माऊली गे तुला वंदनाही, जिजा माऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही, भयातून मुक्ती मिळाली जनांना, भयातून मुक्ती मिळाली जनांना, गुलामी कुणाला कुणाचीच नाही, गुलामी.
उद्या परत हे प्रकरण दुपारी तीन वाजता हायकोर्टासमोर सुनावणीला येणार आहे. एकंदरीत हायकोर्टानं आज सरकारलाही पेचात पकडले आणि आंदोलनकर्त्या Manoj jarange patil यांनाही पेचात पकडले. Manoj jarange patil यांच्या आंदोलनाविषयीची बाजू मांडणाऱ्या वकील वकिलांना हायकोर्टानं सांगितलं, तुम्ही जे दोन स्टेडियम मागता ते दोन स्टेडियम त्यांचं ऐतिहासिक असं ते जे बॉम्बे हाय म्हणजे हेरि हेरिटेज त्या दोन प्लेसेस आहेत आणि तिथं प ती मा मैदानं तुम्ही कशी आंदोलकांसाठी मागता, ती तुमचे आंदोलक जे तिथं चित्रफिती माझ्यासमोर दा सादर केल्या आहेत आणि व वर्तमानपत्रात बातम्या आहेत त्यावरून त्या स्टेडियमचं नुकसान करणार नाहीत याची हमी तुम्ही देता देता का देता का काय हे सांगा, असे प्रश्न विचारले. आणि त्याचबरोबर हायकोर्टानं तुम्ही आझाद मैदाना मैदानातच आंदोलन आंदोलन करा, तुमचे समर पाच हजार समर्थकच मैदानातच थांबतील हे करा आणि बाकी सर्व रिकामं करण्याचं तुमच्या समर्थकांना तुम्ही तसं सूचित करा, असं कोर्टानं स्पष्टपणे बजावलेलं आहे. त्यामुळं आता ज्यावेळेस आंदोलकांचे वकील आता येऊन Manoj jarange patil यांची भेट घेतील, त्यांच्याशी चर्चा करतील, त्यानंतर मग Manoj जना जरांगे पाटील काय निर्णय घेतील याकडं आपलं लक्ष लागून राहणार आहे. इकडं राज्य शासन की ज्याला हे आंदोलन म्हणजे डोकेदुखी वा वाटतंय आणि हे कसं आंदोलनाचं डायव्हर्ट यांचं मागणी वगैरे होईल याकडं सरकारचं लक्ष आहे, त्यामुळेच हे कोर्टाचे उद्योग सुरू आहे. पण हे असताना तरीही पण आपण काहीतरी करून दा करतोय, मग आपण मराठ्यांसाठी कर काहीतरी करतोय हे याचा दिखावा मात्र सतत ते दाखवत आहे. आणि मग ख खऱ्या म्हणजे खऱ्या अर्थानं ते काही याबद्दल निर्णय घेणार आहेत की झुलवत ठेवणार आहेत याकडेही आता आपलं लक्ष राहणार आहे. हायकोर्टानं दोन दिवसाची आंदोलकांना सवल म्हणजे हे संधी दिली आहे की दोन दिवसात तुम्ही काय ते करा. आणि त्याचबरोबर सरकारला आता नवीन आंदोलनासाठी नवीन कोणी येत मुंबईत येत असेल तर त्याला ठाणे, तिकडं वाशी, खाडीपूल येथेच अडवा असंही सूचित केलं आहे. त्यामुळं आता आं मराठा आंदोलक काय भूमिका घेतात, आंदोलनाची धार म्हणजे आंदोलन वेगळ्या पद्धतीनं पुढं चालू राहता राहू देतात की गुंडाळतात, सरकार आपल्याबद्दल आंदोलनाच्या म्हणजे आरक्षणाच्या मागणीकडं काय हे हे करतंय या याची वाट पाहतात की मुंबई मुंबईहून गावाकडं परततात, याकडेही संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असणार आहे. आज आत्ता तुर्तास एवढंच. आपण आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.